Navi Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानापूर्वी निवडणूक आयोगाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली. याच अनुषंगाने स्ट्रॉंग रूममधून इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे काढून ती मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया आज सकाळपासूनच सुरू झाली आहे. प्रशासनाने ठरवलेल्या वेळापत्रकानुसार ईव्हीएमची योग्य पद्धतीने पॅकिंग करून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत विविध मतदान केंद्रांकडे रवाना करण्यात येत आहेत. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व ईव्हीएम आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या संबंधित मतदान केंद्रावर पोहोचवण्यात येणार आहेत, जेणेकरून उद्या सकाळी ठरलेल्या वेळेत मतदान प्रक्रिया सुरळीतपणे करता येईल. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान सुरक्षा दलांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून ईव्हीएमच्या वाहतुकीवर सातत्याने लक्ष ठेवले जाते. तसेच मतदान केंद्रांवरील आवश्यक मूलभूत सुविधांचीही तपासणी केली जाते. वीज पुरवठा, पाणी पुरवठा, दिव्यांगांसाठी रॅम्प तसेच मतदान कर्मचाऱ्यांची नियुक्ती यांसारख्या व्यवस्थांना अंतिम स्वरूप देण्यात येते. निवडणूक आयोगाने नागरिकांना शांततेत, निर्भयपणे आणि मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन केले.